हे तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकर बनवरती. आणि मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, तुमच्या असल्या कमेंट बॉक्स मला मित्रांनो थोडी भीती वाटते, व्हिडिओला पासवर्ड द्यावं की नाही, कारण की तुम्ही मित्रांनो असे इमोशनल होता मित्रांनो आणि इमोशनलवाले इमोजी पाठवता मित्रांनो. त्याकरता मित्रांनो काही जणांच्या कमेंट रागावलेल्या पण असतात, तर ते मला माहीत पण नाही का बरं, तर ते रिप्ले बॅक देत नाही मित्रांनो मी रिप्ले केला तर. तर तुम्ही मित्रांनो चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, आजच्या व्हिडिओला नक्की पासवर्ड राहणार आहे आणि पासवर्ड हा मी व्हिडिओमध्ये कुठे पण सांगणार आहे. आणि तुम्हाला जर प्रिव्ह्यू आवडला असेल व्हिडिओला सॉरी व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, पासवर्ड हा कुठल्याही प्रकारचा म्हणजे कुठल्याही प्रकारचा म्हणजे मी बोलून सांगणार आहे आणि कुठेही राहणार नाही, त्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटवर बघा, कुठल्याही प्रकारचा स्किप न करता. स्किप केल्यास मित्रांनो तुम्हाला पासवर्ड नाही मिळणार, ही माझी विनंती आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटवर बघा, हीच माझी विनंती आहे. तर चला आपण आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे सॉरी प्रिव्ह्यूकडे वळूया.
Once more! Once more! Once more!
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।
हे तर मित्रांनो, तुम्हाला जर प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हीच माझी विनंती आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये पासवर्ड हा कुठल्या प्र म्हणजे कुठेही सांगल्या जाणार, त्याकरता मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, आपल्याला बीटमार्कवरती आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर लिरिक्स लिरिक्सचा फॉन्ट नसेल तर सॉरी मित्रांनो, माझ्याकडे फॉन्टची लिंक नाही आहे, तर तुम्हाला मी मटेरियलमध्ये व्हिडिओ दिले जाणार, ते तुम्ही व्हिडिओ ॲड करू शकता मित्रांनो. व्हिडिओमध्ये आणि जे लिरिक्स इफेक्ट आहे त्याच्यात कसल्या प्रकारचा चेंजेस नाही आहे मित्रांनो. पहिलं आपल्याला बे प्रोजेक्टवरती जायचं. प्रोजेक्टवरती आल्याच्या लिरिक्स इफेक्टवरती मित्रांनो मित्रांनो लिरिक्स इफेक्ट असणं असं गरजेचं नाही आहे. माझ्या मी सॉरी मित्रांनो, माझ्याकडे फोन पण नाही आहे, त्याकरता मी फोन म्हणजे फोनची लिंक नाही आहे मित्रांनो, मी ते यूट्यूबवरून डाउनलोड केलेले दुसऱ्याचे. पेस्ट ऑल क्लिअर करायचे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ दिले जाणार याचा, कसल्या प्रकारचं टेन्शन घेऊ नका. बघू शकता असल्या प्रकारचं येणार. त्याच्यानंतर आपल्याला इथून समोर बाप्पांचे फोटो ॲड करायचे. मीडियामध्ये जाऊन आपल्याला फोटोमध्ये जायचे. मित्रांनो बाप्पांचे फोटो लिटिल लिटिलवाले घ्यायचे, म्हणजे लहान लहान, जे काही मोठे ते घ्यायचेच नाही, की जे जे लहान लहान आहे त्यांना त्याच फोटोने ॲड करायचे. बघू शकता असल्या प्रकारचे जे लहान फोटो आहे त्यांनाच ॲड करायचे आपल्याला, मोठ्या फोटोंना नाही ॲड करायचे. आणि हा पण फोटो हा पण. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो बॅकग्राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचा आवाज आवाज येत असल्यास माफ करा मित्रांनो. हे बीटमार्कमध्ये याला फुल स्क्रीन करून घ्यायचं. बघू शकता असल्या प्रकारचे फोटो ॲड झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, एक दोन दोन फोट असं इथे यायचे फर्स्ट फोटोवर. त्याच्यानंतर मीडियामध्ये जाऊन इथे आपल्याला ब्लॅक स्क्रीन ॲड करायची, म्हणजे sorry G P N G ते तुम्हाला मटेरियलमध्ये दिलं जाणार, त्याचं त्याचं कसल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. ब्लॅक स्क्रीन ॲड करायची, तिला सेट पण करून घेऊया. असं काय बरं होतं, का बरं होतं आहे असं काही माहिती नाही मित्रांनो. सेट व्हायला थोडं टेन्शनच येऊन राहिलं. झूम करून घ्यायची, थोडं वरती खेचून घ्यायची, असल्या प्रकारचे सेट होऊन जाणार. बघू शकता काय होतंय काही माहिती नाही. मला सेट फुल स्क्रीन घेऊया. बीटमार्कवरती परत जाऊया आपण. आपल्या बीटमार्कला काय प्रॉब्लेम आलाय आलाय सरळ झाले, आपण फुल स्क्रीन करून घ्यायचे. परत बीटमार्कवरती काय होतंय, बॅक होतंय. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे येऊन परत एक पी एन जी ॲड करायची बाप्पांची, ओव्हरले पी एन जी मित्रांनो, हे पण तुम्हाला दिलं जाणार फ्रीमध्ये, फ्री.
कुठे गेलेत मित्रांनो, त्यातच येतच होती. हा ला ॲड करायचं, झूम कमी करून घ्यायचे. बघू शकता हिला पण शेवटवर खेचून घ्यायचे. शेवटवर खेचल्यानंतर असल्या प्रकारचं दिसणार तुम्हाला, बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला बॅक जायचे, हां सॉरी मित्रांनो, बीटमार्कवरती जायचे. बीटमार्कवरती आल्याच्या नंतर पहिले फर्स्ट फोटो दोन सोडून द्यायचे, तिसऱ्या फोटोला यायचे, मीडियामध्ये जायचे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला मटेरियलमध्ये ओव्हरले व्हिडिओ दिले जाणार. ओव्हरले व्हिडिओ मित्रांनो ॲड करायचे. इथे येऊन नऊ पॉईंट कट करून घ्यायचे, ब्लेंडिंग ऑप्शन लाईटमध्ये स्क्रीन करून घ्यायचे मित्रांनो. याला परत कॉपी लेअर करायचे, पेस्ट करायचे, जे समोरचा पार्ट येईल ते कट करून घ्यायचे, परत पेस्ट करायचे, समोरचा पार्टला परत पेस्ट पेस्ट करायचे, समोरचा पार्ट वळवून घ्यायचा मित्रांनो, जितका पण येणार तितका. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला बीटमार्कवर, सॉरी मित्रांनो, बीटमार्कवरतीच राहायचे. इथे येऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचे. ओव्हरले व्हिडिओ ॲड झाले, याला फुल स्क्रीन मोड करून घ्यायचे. Full screen mode, full screen area, समोरचा पार्ट करून घ्यायचे, कट करून घ्यायचे समोरचा पार्ट. मित्रांनो ॲड होणार आला, परत ॲड करूया. जे आपण आत्ता व्हिडिओ ॲड केले त्यांना बंद करून द्यायचे. काय होते काय माहिती नाही मित्रांनो आपल्याला अलाइट मोशनला ते होऊन जाणार ॲड मित्रांनो, तुमच्याकडे तसा प्रॉब्लेम नाही येणार. माझ्या मोबाईलमुळे ते प्रॉब्लेम येऊन राहिला आहे. शेवटवर खालतं खेचून घ्यायचे. जे सॉन्ग आहे मित्रांनो, सॉन्गच्या वर तर ठेवायचे फक्त. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, बॅक जायचं. बॅक झाल्याच्यानंतर स्नेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचे. आणि हो मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा password one zero nine zero आहे. त्याच्यानंतर पहिल्या इफेक्टला कॉपी करायचे. कॉपी इफेक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला बीटमार्कवरती जायचे. जे मित्रांनो पहिले दोन फोटो आहे त्यांनाच फक्त हा इफेक्ट द्यायचे.
जे पहिले दोन फोटो आहेत त्यांनाच हा इफेक्ट द्यायचे, बघू शकतो पहिल्या दोन फोटोंना. त्याच्यानंतर आपल्याला परत स्नेक इफेक्टमध्ये जायचे. स्नेक इफेक्टमध्ये आल्यानंतर दुसरा फोटो आहे मित्रांनो, त्याला कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट झाल्याच्यानंतर आपल्याला परत बीट मार्कवरती जायचे. जे मित्रांनो आता उरलेले फोटो आहे व्हिडिओपासून दोन फोटो सोडल्याच्या नंतर तिसरा फोटो आणि शेवटवरील फोटोंना इफेक्ट द्यायचे. जसं मी देतो तसं तुम्ही प्रकारे देऊ. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो व्हिडिओचं शेवटवर बघत असाल तर धन्यवाद मित्रांनो. तर चला भेटूया असं नवीन आणि इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये परवा उद्याला. तोवरसाठी बाय बाय मित्रांनो. जे काही बंद केले ते ऑन करून घेऊया. तोवरसाठी बाय बाय.